तुळजापूर तीर्थक्षेत्रामध्ये मागील कार्यकाळामध्ये तुळजापूरच्या मंदिराकडे जाणाऱ्या प्रमुख रस्त्याच्या दिशेनं ठराविक अंतरावर अशा प्रकारचे लोखंडी दरवाजे उभारण्यात आलेले आहेत, ज्याच्यामुळं चारचाकी जड वाहतूक बंद व्हावी असा जो प्रशासनाचा उद्देश होता त्याचे परिणाम उलटसुलट झालेले दिसून येत आहेत. या परिसरातील व्यापारी आणि नागरिक यांनी या बसवलेल्या गेटमुळे अनेक व्यापारविषयक अडचणी निर्माण झाल्याची तक्रार नवनिर्वाचित नगराध्यक्ष विनोद गंगणे यांना शुक्रवारी समक्ष भेटून केलेली आहे. आणि या संदर्भात नगराध्यक्ष गंगणे यांनी या नागरिकांच्या अडचणीवर तोडगा काढण्याचा आणि या लोखंडी गेटमधून पाय उचलून पुढे जाण्याचा मार्ग करण्याची सूचना नागरिकांनी केली आणि त्याला संमती अध्यक्षांनी दिल्याचं समजतं.